एकरकमी एफआरपीच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा शेतकरी आणि सरकार आमनेसामने आलेत. राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात जाण्याच्या तयारीत असल्याच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी राज्य सरकारवर साखर सम्राटांच्या इशार्‍यावर नाचत असल्याचा आरोप केलाय. सर्वोच्च न्यायालयातही सरकारला चितपट करू असा इशाराही त्यांनी पत्रकाद्वारे दिलाय. एकरकमी एफआरपीच्या मुद्द्यावरून राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी दर्शवल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारवर घणाघात केलाय. उच्च न्यायालयानं एकरकमी एफआरपी देण्याचे आदेश दिल्यानंतर राज्य सरकारनं त्या निर्णयाला मान्यता दिली आहे. मात्र आता सरकारचा पवित्रा बदलल्यानं सरकार साखर सम्राटांच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी पत्रकाद्वारे केलाय. राज्य सरकारनं सहकार विभागामार्फत एकरकमी एफआरपीचा कायदा पूर्ववत करण्याचा शासन निर्णय घेतला असून तो निर्णय सर्वोच्च न्यायालयातील अपिलातील अंतिम निकालावर अवलंबून असल्याचंही त्यात स्पष्ट केलंय. या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांनी आधीच सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केली आहे. सरकारनं पुन्हा शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात भूमिका घेतल्यास आम्ही सर्वोच्च न्यायालयात त्यांचा बंदोबस्त करू, असा इशाराही शेट्टी यांनी यावेळी दिलाय. राजू शेट्टी यांनी याचिकेची मागील सुनावणी आठवत राज्य सरकारनं नामांकित वकिलांची फौज उभी करत महाभियोक्ता बिरेंद्र सराफ यांना शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेण्यास सांगितल्याचा आरोप केलाय. हा सर्व प्रकार सरकारच्या साखर कारखानदार धार्जिण्या भूमिकेचं उदाहरण असल्याचंही त्यांनी पत्रकात नमूद केलंय.